महाविकास आघाडी सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारे असून प्रभाग नऊ ड मध्ये मशाललाच मत देण्याचं आवाहन सुरेश गायकवाड यांनी केलं.
प्रभाग क्रमांक नऊ ड मधील महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्या प्रचारार्थ गांधीनगर झोपडपट्टी इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड बोलत होते. महाविकास आघाडी ही सर्व धर्मांना सोबत घेऊन जाणारी असून गांधीनगरमधील सर्व समस्या सोडवू असं आश्वासन ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी दिलं.
सगळी आपण एकसारखी झालेलो आहोत, सगळी एका आईची लेकरं आहोत. रक्त तुमचं आमचं लाल आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कोणत्याही पैशाला बळी पडू नका. आम्ही सदैव खंबीर आहोत तुमचे सगळ्या डोळ्यातले अश्रू पुसायला. त्यामुळं अण्णा खंबीर आहेत, मी खंबीर आहे, त्यामुळं काळजी करू नका. कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. त्यामुळे यावेळी मतदान करताना काळजी घ्या. आजूबाजूच्या सगळ्या लोकांना सांगा, तुमच्या जवळचे नातेवाईक असतील, तुम्ही जिथं काम करीत असाल सगळ्याला सांगा. काही करून आपणाला यावेळी आपल्या हक्काची माणसं निवडून आणायची.